जय शिवराय, खानदेश मंडळी. आता आपण जाणार आहोत रायगडला. आपण तयार झालेलो आहोत सगळे रायगड जाण्या. रोपवेचे तिकीट काढण्यासाठी थांबलो आहे. रोपवेला जाण्यासाठी इथं मस्त सोय आहे. ते मागून रोपवे निघतील इथून. आणि आमचे सर बी सोबत येत आहेत आमचे. सरांची इच्छा नाही, पण आम्ही मुद्दाम घेऊन जातो सरांना.
ऑनलाईन पे करतो ना.
आणि सर, तुम्ही रोपवेने येतात आमच्यासोबत?
हो.
येस. पूजा रोपवेने, काय कावेरी, पायल दोघं जोडा बहिणी रोपवेने येत आहेत. भावनाही रोपवेने येते. तिकीट काढलं गेलं आहे आपलं आलं. आपण चाललोय आता रोपवेच्या मार्गावर. आम्ही सगळे 5 जण आहेत वन वेचे आणि ती जोगो साईडवरून उतरणारे लोक पुढे गेलेले आहेत. आम्ही आता जातोय. सर आम्हाला बाहेर आवाज येत आहे. जय खानदेश मंडळी. आपण आता इथं बसलेलो आहे, बघू शकता कारण मागे मॅप आहे. आणि इथं आता आम्ही रोपवेची वाट पाहतोय. 6 जण असल्यामुळे मानावर तो तर थांबलोय. ते आपले तिकीट स्कॅन होऊन गेलेले आहेत. मी बसलोय आता याच्यामध्ये रोपवेमध्ये. 6 जण एका रोपवेमध्ये बसतात ते. खूप उत्तम अशी सोय आहे. भावना, तर थोड्याच वेळात आम्ही रायगडावर राहू. आपण आता निघालेलो आहे रोपवेने गाईस. जीव घाबरतोय पण मजा बी येते.
सुरुवात नाही झालेली, नुसतं येड्या घालतो.
रायगडला जाण्यासाठी निघालेलो आपण. खूप मजा येते गाईस. बघू शकतात मागे तुम्ही नजारा, इकडे पाहू शकता. हे आपले सर आता रायगडावर रोपवेने. एकदम मस्त आहे सर गाईज, रोपवेची सुविधा इथं आवडली आपल्याला पायी पायी चढण्यापेक्षा. पोचून गेलो आपण, आता चढून गेलेलो आहे किल्ला थोडाफार पायी आणि रोपवेवर.
हाशहुश करून चढलो आहे.
तर आता मोबाईल <laughs> नाही.
नको रे बाबा.
इथं मी गडावरती आलो. हे बघू शकता मागे काहीतरी आहे, सांगतो मी तुम्हाला नंतर काय. हा एक दरवाजा आहे, वरती गणपतीची मूर्ती कोरली मस्त आहे. आता इथं फोटो काढू आम्ही. पण आता आलोय राणी महालात. असे 6 राणी महाल आहेत. 6 राणींसाठी महाराजांनी बांधले होते. इथं ते त्यांचे जसे त्यांनी सांगितलं की तर 6 राण्यांसाठी हॉल होते आणि सगळ्यांसाठी चांगले घर बांधले, सगळे सारखे घर बांधले होते. आणि ह्या सारख्या घरांमध्ये सगळ्यांना सारखं जेवण, राजा राहो, प्रजा राहो, मावळे राहो, मंत्री राहो, कोणालाही सारखं जेवण, सर्वांना सारखं वागणूक दिली जायची राजांच्या काळामध्ये. पहिला राणीचा महाल असे सगळे सारखेच आहेत 6च्या 6 काहीच, म्हणून पुढच्या पाण्यात काही अर्थ नाही. हे साईच्या साई सारखेच आहेत, सारखेच आहेत साईच्या साई. पाहून घेऊ आपण तरी, चला.
नाही पाहून नाही, तसंच नाही काय.
तसंच निघायला दुसरा काय हो. तर गाईज आपण आता आलेलो आहे दुसऱ्या राणीच्या महालात. हे दुसऱ्या राणीचा महाल ॲज it is आहेत, सगळे सारखेच आहेत गाईज, म्हणून मध्ये काही जात नाही आम्ही, फक्त साईच्या साई फिरून घेतोय. ही इथं श्वान आपल्याला भेटलेले दिसलेले आहेत छबी.
पण आला कपाटातून बघ.
खूप मस्त असं बांधकाम आहे मित्रांनो. आणि तेव्हाच्या लोकांची किती कमाल की एवढ्या खालून हे दगडवरती आणलेले आहेत.
मी तर झेंडा पाहिजे होता यार.
हे एवढे सगळे रॉक्सवरती आणून बांधणं म्हणजे खूप नाही, खूप मोठी गोष्ट आहे गाईज. आपण हे तिसरा राणीचा महाल, हा चौथा राणीचा महाल गाईज. आपल्या फ्रेंड्स मागे राहून गेलेले आहेत, त्यांच्यासाठी थांबूयात आपण. तर हे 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 आहे पुढचा राणीचा महाल. हा जो मित्रांनो हा तुम्हाला रॉक दिसतोय, हा डेक्कन ट्रॅपमध्ये सापडतो. हा वोल्कॅनिक रॉक आहे, म्हणजे जो लावा वोल्कॅनोजमधून बाहेर होतो त्याचं कूलिंग होऊन हा रॉक फॉर्म होतो. या रॉकचं नाव आहे बसाल्ट. आणि हा होल महाराष्ट्र म्हणजे डेक्कन ट्रॅपवर आपला महाराष्ट्र आहे, तर डेक्कन ट्रॅपमध्ये हाच बसाल्ट सापडतो. याच्यामध्ये मेजर मिनरल्स आहेत प्लाजिओक्लेज आणि ऑगाईट, त्यांच्या कंपोजिशन.
मग हे राणी बाग तर नाही, राणी बागच आहे, राणी बाग.
पाचवं राणी महाल, पाचवं आहे ना, हा पाचवं राणी महाल ॲज it is same आहेत पहिल्यासारखे. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, आवडला सबस्क्राईब करा. आणि हे तुमचं शेवटचं सहावं राणी महाल. सहाच्या सहा सारखे होते, सगळ्यांना सारखी वागणूक द्यायचे आपले राजे.
आपल्याच का त्या? उद्या आता कधीच गेले जात असतील का ते?
चला वर या आता वर. चला वर या, वर.
जय खानदेश मंडळी. हा मागे तुम्हाला तलाव दिसतोय, या तलावामध्ये आहे तो बसाल्ट रॉक आहे गाईज. जो आपण मागे पाहिला तोच बसाल्ट रॉक इथं आहे गाईज. तर ह्या तलावामध्ये पाणी होतं म्हणे महाराजांच्या काळात, तर मजा येते गाईज.
चढायला आले ते ना, ते पाले ते कसं काय?
तुम्हाला हे शिवाजी महाराजांचं एवढं कर्तृत्व पाहून काय वाटलं?
काय वाटतं? हे अगदी एकदम असं ऐकण्यासारखं, असं
छाती अभिमानाने फुलून येते सर आमची.
इकडे घेणार आहे, ब्लॉग करतोय ना, इकडे घे ना मग.
बघण्यासारखं आहे. त्या काकांचं.
काय सांगतात सर तुम्ही
छाती अभिमानाने भरून येते आमची. हा इतिहास इथं हा किल्ला बघितल्यानंतर आम्हाला इतिहासाची जाणीव होते.
महाराजांचं एवढं कर्तृत्व,
साक्षात देखावा आपल्याला इथं दिसायला भेटतो.
त्यांनी काय कष्ट घेतलेले ते सांगा.
इथलं शौर्य, हे गडकिल्ले बघून आपल्याला त्यांच्या पराक्रमाची जाण एकंदरीत हा किल्ला बघून होत असते.
धन्यवाद सर. आणि जे गड किल्ल्यांवर घाण कचरे करतात त्यांच्याबद्दल पण.
ते हरामखोर आहे, त्यांना टोले द्यायलाच पाहिजे सर. त्यांच्याबद्दल मावळ भूमिका घेतलीच नाही पाहिजे.
मित्रांनो आपल्या राजांची मूर्ती, राजांबद्दल बोलावं तितकं कमी आहे गाईज. राजांनी खूप सारे कष्ट घेतले आणि सध्या राजांचे मावळेही कष्ट घेत आहेत.
मित्रांनो, प्लीज असा घाण कचरा प्लीज करू नका, प्लीज नका करू. आपण आता आलेलो आहे शिवमंदिरात. हे दिसायला मस्जिद दिसतं फक्त आहे मंदिर. या मस्जिद सारखं दिसण्यामागचं कारण असं की जेव्हा दुश्मन हे मंदिर तोडायला यायचा, मुघलच दुश्मन होते महाराजांचे, म्हणून
अरे.
याला मस्जिद सारखं बांधलं होतं काही. आणि नंतर हे बघू शकता तुम्ही मंदिर, खूप मस्त असं मंदिर आहे. हे आपले बजरंगबलीचे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आपल्या राजांच्या समाधीजवळ.
घोषणा नाही.
आपल्या स्वराज्यासाठी खूप सारे कष्ट घेणारे राजे शिवाजी शिवछत्रपती. ही जी मागे बघताय ती राजांची समाधी. इथं कोणीही घोषणा देत नाही. जय खानदेश मंडळी. तर ही तुम्ही पायरी पाहत आहेत. तर हा जो किल्ल्याचे इंजिनियर म्हणजे हिरोजी इंदुलकर, हे किल्ला बांधला गेल्यानंतर महाराजांनी त्यांना विचारलं तुम्हाला काय हवं आहे, तर त्यांनी ह्या पायरीची मागणी केली. त्याच्यावरती तर आता मी सरांचे पूर्ण जिओलॉजी डिपार्टमेंटचे धन्यवाद मानतो ते याबद्दल की त्यांनी आम्हाला इथं फिरवलं, खूप सारे नवीन अनुभव अनुभवायला भेटले.
नाही ग, सगळे जायचं वेळ
आणि जे रायगड आम्हाला कधी म्हणजे माझ्या तरी शक्य नव्हतं पायी पायी चढणं, ते आम्ही यांच्यामुळे चढलो आणि आलो. तर जिओलॉजी डिपार्टमेंटचे धन्यवाद. जय खानदेश. आता आपली समाधी पाहिली गेली.
आणि पायऱ्या
आपण आता जाऊ राजांचा जिथं अभिषेक झाला होता छत्रपतींचा, जे आपल्या स्वराज्याचे राजे जिथं बनले आपण तिथं जाणार आहेत. तर मंडळी असेच सोबत राहताना ही शिवरायांच्या काळातील बाजारपेठ. आत्ताची बाजारपेठ तुम्ही पाहता, खूप साऱ्या भांड्यांनी, खूप साऱ्या काही असतात, पण इथं पाहू शकता तुम्ही सगळं सामान आहे.
सगळं आणि प्रत्येक हे दुकान आहे का?
आणि प्रत्येक दुकान हे एक दुकान एवढं मोठं स्पेशल प्रत्येकाला,
दुकानच्या कपडे, भांडे, भाजी पाला सगळं.
आणि खूप मोठी अशी बाजारपेठ मित्र आलेलो आहे. आता हे जे आहे हे अभिषेकाचे ठिकाण आहे, म्हणजे जिथं आपल्या राजांचा अभिषेक झाला होता. हे जुने फोटो आणि नवीन फोटोमधलं कंपॅरिझन म्हणजेच साम्य काय. चला, ते आपले राजे समोर बसलेत.
आस्ते कदम, आस्ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय!
जय खानदेश मंडळी, आपण उतरायला सुरुवात केलेली रायगड. आपण तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दाखवलं की जसं चढलो आपण रोपवेने, तर आपण पायी पायी उतरणार होतो. तर पायी पायी उतरताना असं खूप मस्त असं हे मागचं वातावरण दिसतंय आपल्याला, नयनरम्य असं. आणि इथला रस्ता आहे का नाही आम्हाला ही गॅरंटी नाही. हे आपण आलो आहे किल्ल्याचा महादरवाजा. महादरवाजा.